या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत, नादुरुस्त शाळा इमारत, रस्ता ओलांडण्याचा जीवघेणा सवाल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत गेल्या 2 वर्षांपासून नादुरुस्त व फडकी अवस्थेत असल्याने येथील आदिवासी विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या शाळेत एकूण 51 विद्यार्थी, सर्व गरीब व आदिवासी कुटुंबातील मुलं, रोज धोकादायक परिस्थितीत शिक्षण घेत आहेत. नादुरुस्त शाळेमुळे विद्यार्थ्यांना शिक्षण चालू ठेवण्यासाठी ग्रामपंचायत भवन व नादुरुस्त राजीव गांधी भवनाचा तात्पुरता वापर केला जात आहे. परंतु ही दोन्ही इमारती आदिवासी वस्तीजवळील रस्त्याच्या पलीकडे असल्याने मुलांना रोज रस्ता ओलांडून जावे लागते, ज्यामुळे अपघातांची शक्यता कायम आहे. या रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांमुळे धोका अधिक वाढतो, अशी चिंता पालक व्यक्त करत आहेत. त्यातही राजीव गांधी भवन स्वतःच जर्जर अवस्थेत असून आजूबाजूला उंच गवत, काटेरी झुडपे, अस्वच्छता यामुळे शाळेचे वातावरण शिक्षणासाठी अजिबात योग्य नाही. शौचालयाची सुविधाही नसल्याने विद्यार्थी व तीन महिला शिक्षिका यांना दररोज मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीने अनेक वेळा जुनी इमारत पाडून नवीन शाळा इमारत उभारण्याचा प्रस्ताव पाठवूनही वरिष्ठ पातळीवर याकडे दुर्लक्ष होत असल्याची नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली. पालक मोलमजुरीसाठी जात असल्याने आपल्या मुलांचा जीव धोक्यात घालून शिक्षण सुरू ठेवावे लागते, त्यामुळे काही पालक शाळेत मुलांना पाठवण्यासही कचरतात, अशी स्थिती आहे. लवकरात लवकर कर्जोत येथे नवीन जिल्हा परिषद शाळेचे बांधकाम सुरू न झाल्यास आदिवासी पालक मोठे जन आंदोलन करण्यात असल्याचा इशारा दिला आहे. या गंभीर प्रश्नावर जिल्हा प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन सुरक्षित, सक्षम आणि मूलभूत सुविधांनी परिपूर्ण शाळा उभारण्याची मागणी जोर धरू लागली आहे. याबाबत शहादा गटशिक्षणाधिकारी यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितले की, कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन इमारत मंजूर असून लवकरच युद्ध पातळीवर काम सुरू होणार आहे. SMTV Marathi न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा.
रवींद्र पाडवी बोल रे ना. आम्ही कर्जत गाव मनावाला, तर आम्ही शाळा मुडी जायला, सरकारी शाळा. आता रस्ता कुदीन पोरेसला वाटाय ना, ग्रामपंचायत म्हणते म्हणजे पोरेसला शिकाडी रे नाही तर रस्ता आहे ना भरपूर वापरवो. आता दाखल पोरे तेसला उती बाक वाट लावा ना, जरा कामला जरा दाखे धोकेदायक गाड्या गुड्या ठोकात तर काय बरं तरी मी पोरेसला शाळा मग वाटणार लायर नाही भाऊ. आता जल्दी मग जल्दी मग जल्दी आम्ही शाळा बनावा जोजे.
नवीन.
सरकारी शाळा नवीन जल्दी मग जल्दी बनावा भाऊ.